आता पुढील प्रस्तुतीकडे वळूया. अभंग म्हणजे मराठी साहित्यातील सोनेरी कळस. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अभंगरूपी काव्यसुमनांचा सुगंध सर्वत्र दरवळत आहे. अशीच तीन काव्यसुमने म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे घनु वाजे घुणघुणा, संत चोखामेळा यांचे सुखांचे जे सुख आणि तुकाराम महाराजांचे सुंदर ते ध्यान आज आपणासमोर सादर करीत आहेत डॉक्टर अश्विनी टिळक, डॉक्टर श्रीरंग दातार आणि Harshada More. जोरदार टाळ्यांनी त्यांचे स्वागत करा.
इको थोडा इको इको.
घनु वाजे घुण घुणा वारा वाहेरुण झुणा. घनु वाजे घुण घुणा वारा वाहेरुण झुणा. भवतार कुहा कान्हा भेटवा का चांदुवो चांदणे चाफे ओ चंदने देवकी नंदने वीण नावडे वो घनु वाजे घुण गुणा वारा वाहे ऋण झुणा. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्होवन माळी वेगी भेटवा का चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्होवन माळी वेगी भेटवा का घनु वाजे गुण गुणा वारा वाहे ऋण झुणा. सुमनाची सेज शीतळ होनी, सुमनाची सेज शीतळ होनी, पोळे आगी सारखी वेगी विझवा का सुमनाची सेज शीतळ होनी, पोळे आगी सारखी वेगी विझवा का घनु वाजे गुण गुणा वारा वाहे ऋण झुणा. तुम्ही गात सुस्वरी ऐकोनी दावे उत्तरे, तुम्ही गात सुस्वरी ऐकोनी दावे उत्तरे, कोकिळेवर जावे तुम्ही बायानो, तुम्ही गात सुस्वरी ऐकोनी उत्तरे. कोकिळे वरसावे तुम्ही बायानो, घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. दर्पणी पाहता रूप नदीसे हो आपुले, दर्पणी पाहता रूप नदीसे हो आपुले. बाप रखुमा देवी वरे मज ऐसे केले, दर्पणी पाहता रूप नदीसे हो आपुले. बाप रखुमा देवी वरे मज ऐसे केले, घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा.
आ आ आ आ आ सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, पुंडलिका पाठी उभे ठागे, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख. साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे साजिरे साजिरे गो आ आ आ साजिरे गोजिरे समचरणी उभे, भक्ताची या लोभे विटेवरी, ए भक्ताची या लोभे विटेवरी, विटेवरी विटेवरी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख. कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, कर दोन्ही कटी आ आ आ आ कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, शंख चक्र मिरविले गदा पद्म, शंख चक्र मिरविले गदा पद्म, गदा पद्म गदा पद्म, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी सुखाचे जे सुख. चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चोखा म्हणे शोभे, चोखा म्हणे शोभे, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चंदनाची उटी सर्व अंगी, चंदनाची उटी सर्व अंगी, सर्व अंगी, सर्व अंगी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, पुंडलिका पाठी उभे ठाके, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख, सुखाचे जे सुख, सुखाचे जे सुख.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची रूप सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, आ आ मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी व्यंकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.